Ahmednagar विधानसभा मतदारसंघातील निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. मतदानाचा हक्क बजावण्यासाठी सकाळपासूनच नागरिक मतदान केंद्रावर उपस्थित होते. महायुतीचे उमेदवार Sangram Jagtap यांनी मतदानाचा हक्क बजावलाय. मतदारांसोबत रांगेत उभे राहून जगताप यांनी मतदानाचा हक्क बजावलाय. मतदानाचा हक्क बजावल्यानंतर Sangram Jagtap यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. लोकसभेप्रमाणेच या विधानसभा निवडणुकीत सुद्धा मतदारांमध्ये उत्साह दिसून आला. प्रत्येक मतदान केंद्रावर नागरिक अतिशय उत्साहात मतदान करताना दिसून आले.
नाही, या निवडणुकीमध्ये आपण जर पाहिलं तर अत्यंत चांगल्या पद्धतीची निवडणूक ही चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळाली. म्हणजे प्रचार असेल किंवा एकदम व्यवस्थित सगळं एक शांतता संपूर्ण शहरामध्ये आणि लोकांमध्ये प्रचंड उत्साह आपल्याला प्रचारामध्ये पाहायला मिळाला. प्रचाराच्या बाबतीमध्ये आपण जर पाहिलं प्रत्येक ठिकाणी अगदी लहान मुलांपासून तर ज्येष्ठ नागरिकांपर्यंत, महिला भगिनींपर्यंत सगळाच वर्ग या प्रचारामध्ये उत्स्फूर्तपणे सक्रिय झालेला होता, सहभागी झाला होता. आणि आज देखील तशाच प्रकारची परिस्थिती, जरी सकाळी 7ला मतदान चालू होणार होतं तर अगदी 6:45ला लोक मतदान केंद्रावरती लाईन लावलेली आपल्याला पाहायला मिळाली. आणि म्हणून एक उत्स्फूर्त प्रतिसाद ज्याला आपण म्हणू शकतो की अगदी कुठेही असं बूथ, एकही बूथ शहरामध्ये आपण जर पाहिलं तर कुठल्याही ठिकाणी मोकळं नाही, प्रत्येक ठिकाणी आपल्याला गर्दी पाहायला मिळते. लोकांचा म्हणजे एक मतदानाचा आपला हक्क बाजवायचा आहे आणि कुठेतरी एक चांगल्या प्रकारचा लोकांच्या मनामध्ये विश्वास देखील आहे. त्यामुळं या सगळ्या बाबतीमध्ये कुठेही शंका आम्हाला वाटत नाही. नगरकरांच्या मनामध्ये कुठलाही किंतु परंतु नाही आहे, प्रश्न नाही. त्यामुळे कुठलाही आम्हाला वाटत नाही की कुठे त्याच्या बाबतीमध्ये आपण प्रतिक्रिया दिली पाहिजे, कारण लोकांच्या मनामध्ये तो ते जे काही आरोप करत असतील तो आरोप कुठल्याही नगरकराच्या मनामध्ये तो एक तो विषयच नसतो. त्यामुळे त्यांचा एक बोलायचं काय हा त्यांच्यासमोर सगळ्यात मोठा प्रश्न असतो. त्यामुळे काहीतरी आपलं बोलत राहणं ही त्यांची भूमिका असते.